नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील विविध भागांमध्ये आपल्याला काल पाऊस पाहायला मिळाला आहे. आज देखील राज्यातील 20 ते 25 जिल्ह्यांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच 18, 19 व 20, 21 या तारखेला राज्यातील विविध भागांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्या आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु मित्र आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज 17 मार्च 2025 आज दुपारनंतर मित्र पश्चिम महाराष्ट्र तसेच मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आज जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यांमध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळते, तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळतोय. या ठिकाणी सासवड, लोणंद, वाई, फलटण तसेच सातारा, कराड, पाटण या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. तसेच मित्रो, बारामती व आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. मित्रो, मराठवाड्यामध्ये या ठिकाणी धाराशिव, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना हे संपूर्णच भागामध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळत आहे. दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळतोय. जिंतूर, परभणी या भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच परळी, लातूर या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच मराठवाड्याचा जर एकंदरीत विचार केला तर मराठवाड्यामध्ये आज या ठिकाणी काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. विदर्भामध्ये या ठिकाणी अमरावती, यवतमाळ, नाशिक तसेच नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व आज रात्री पाहायला मिळू शकतो. तसेच या ठिकाणी आर्वी या भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच अमरावती जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. यवतमाळ, नाशिक जिल्ह्यामध्ये हलका ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा व मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, एकंदरीत मराठवाड्यात व विदर्भामध्ये आज हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. कोकणपट्टीमध्ये देखील आपल्याला काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्र हो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, तर आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.